नमस्कार.
Loud and clear आहे सगळं.
जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आज आपल्यासोबत खास बातचीत या कार्यक्रमामध्ये चर्चा करण्यासाठी संजयजी तास्कर, ॲसिमिलेट टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे संस्थापक संचालक, ज्यांच्या मेहनतीनं ही IT company उभी राहिली आणि आज या IT कंपनीमधून जवळपास 120 पेक्षा जास्त लोकांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. स्वतः IT विषयातले तज्ज्ञ आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स या विषयामध्ये त्यांची कंपनी काम करते. एकूणच आपण सगळा त्यांचा प्रवास कसा आहे, उद्योगात ते या कसे आले, या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. तसेच आपल्या बांधवांना उद्योजकतेचा कानमंत्र जो आहे तो देखील आपल्याला त्यांच्याकडनं घ्यायचा आहे. कशा पद्धतीनं IT असेल, AI असेल, या सेगमेंटमध्ये, सेक्टरमध्ये नोकऱ्यांची संधी म्हणा किंवा स्वयंरोजगाराची संधी, उद्योजकतेची संधी कशी आहे, या सगळा प्रवास त्यांचा आपण जाणून घेणार आहोत. त्यांचं या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांना, कार्यक्रम पाहणाऱ्यांना विनंती करेल, हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त बांधवांच्या पर्यंत नेऊन सोशल माध्यमातून असेल, व्हॉट्सअप, फेसबुक, इन्स्टा सगळ्याच ठिकाणावरून जास्तीत जास्त आपण शेअर करा ही आपल्याला विनंती करतो आणि संजयजींकडे थेट जातो. कार्यक्रमात स्वागत आहे संजयजी तुमचं. खरं तर सर्वांना अभिमान वाटावा असं तुम्ही काम केलेलं आहे.
Thank you. नमस्कार.
पहिलाच प्रश्न असा आहे की आपण नोकरी करत असताना, IT क्षेत्रामध्ये सर्व्हिस करत असताना हा उद्योगामध्ये जाण्याचं, स्वयंरोजगार करण्याचं किंवा इथे बिझनेस स्टार्ट करण्याचं तुम्हाला कल्पना कशी सुचली? हा तुमचा जो प्रवास आहे कसा सुरू झाला?
नक्कीच विजय भाऊ, thank you for giving मला अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल इथं बोलण्यासाठी. फर्स्ट ऑफ ऑल, मी कॉलेज लाईफला असल्यापासूनच म्हणजे एक बॅक ऑफ the mind चालूच होतं की नोकरी कमी आणि बिझनेस जास्त करायचा. जसं आपण नोकरी करून आपण एक फॅमिलीचं पोट भरू शकतो, तर माझा प्रयत्न हाच होता की नोकरी न करता जॉब बिझनेस करून नंबर ऑफ फॅमिलीचा आपल्याला जास्तीत जास्त फॅमिलीला सपोर्ट कसा बनवता येईल किंवा जास्तीत जास्त फॅमिलींना कसं सपोर्ट करता येईल, तो माझा मेन अजेंडा होता. आणि अगेन आपण रुरल भागातून येतो, बऱ्याचशा गोष्टी आपण चॅलेंजेस फेस करतो की आपल्या मुलांना अपॉर्च्युनिटी भेटत नाही मार्केटमध्ये किंवा सिटी एरियामध्ये अपॉर्च्युनिटी भेटत नाही. तर त्याचवरती ओव्हरकम करून आपण कसं त्या मल्टिपल अपॉर्च्युनिटी आपण जनरेट करू शकतो, तो एक अजेंडा होता. आणि त्याच प्रॉस्पेक्टिव्हनी 2017-18मध्ये मी आणि माझ्या वाईफच्या डोक्यात कल्पना आली की आपण अशी काही गोष्ट करूया की ज्यातनं रोजगार निर्मितीला हेल्प होईल आणि आपल्या कम्युनिटी प्लस अदर जे समाज बांधव आहे त्यांना पण त्यातनं रोजगार निर्मिती करू शकतो आणि ज्यातून आपण मॅक्झिमम फॅमिलीला फायनान्शियली सपोर्ट करू शकतो. तर त्या उद्देशाने आम्ही 2018मध्ये असेंब्ली टेक्नॉलॉजीची स्थापना केली.
त्यावेळेस आम्ही सांगवीमध्ये एका छोट्या 1 BHK फ्लॅटमध्ये स्टार्ट केली होती आणि तिथून मग आम्हाला स्लोली स्लोली काही प्रोजेक्ट्स मिळत गेले. इन बिटवीन आम्ही सुरुवातीला IT ट्रेनिंगमध्ये पण काम केलं आणि नंतर ग्रॅज्युअली आम्हाला USमधून एक मोठा प्रोजेक्ट मिळाला आणि त्या प्रोजेक्टमधूनच जॉब करत असताना आम्हाला तो प्रोजेक्ट मिळाला. त्यानंतर मग आम्ही बराचसा वेळ दोन्हीकडे पण जॉब करून बाहेर मी प्रोजेक्टवरती पण काम केलं. असं आम्ही जवळजवळ 9 महिने काम केलं आणि 9 महिन्यात आम्ही तो प्रोजेक्ट डिलिव्हर केला कस्टमरला आणि त्यानंतर कस्टमरनेच आम्हाला सांगितलं की you keep the continue your work or you may left the job and you come full time as a your within your company and I give you the enough work. त्यांनी मला इतकं वर्क दिलं की मी पुढचे 3 वर्ष माझ्याकडे म्हणजे बँडविड्थच नव्हती की नवीन काही गोष्टी मी करू शकतो. <clears throat> मग आम्हाला त्यानंतर कोविड आला, तर कोविडमध्ये पण आम्हाला खूप पॉझिटिव्ह वेव मिळाली आणि खूप सारं काम पण आम्हाला USA मधून भेटलं. त्याचबरोबर दुबई मार्केटमधून पण खूप काम भेटलं आम्हाला. त्यानंतर आम्हाला सिंगापूर, मलेशिया तिथनं पण बरंचसं काम भेटलं आणि हे सगळं करत करत आज आम्ही <clears throat> अशा मोक्यावरती येऊन पोहोचलोय की आत्ता सध्या आमच्याकडे 120+ स्टाफ आहे. त्यानंतर आमचं USमध्ये एक ऑफिस आहे, दुबईमध्ये एक ऑफिस आहे. रिसेंटली आम्ही एक कंपनी अक्वायर केली दुबईमध्ये. कंपनीचं नाव आहे Sol.ai. तर 50% स्टेक आपण अक्वायर केले आणि त्यामुळे आता दुबईमध्ये पण आपलं ऑफिस झालं ऑफिशियली आणि तिथे पण प्रेझेन्स चांगला आहे आपला. त्यानंतर आता आमचं नवीन बोलणं चाललंय UKमध्ये, नवीन एक ऑफिस चालू करतोय. तिथे एक कंपनी आहे, त्यांच्याबरोबर टायअपचं चाललंय आणि मे बी आयदर टायअप होईल किंवा त्या कंपनीला पण आपण अक्वायर करतोय UKसाठी. तर हे आपलं एक्सपान्शनचं प्लॅन आहे त्यामध्ये. आणि आम्ही मेनली स्टार्ट केलं होतं इनिशियली की वेब आणि मोबाईल ॲप डेव्हलपमेंट इनिशियली आम्ही स्टार्ट केलं. त्यामध्ये ऑलमोस्ट आम्ही 3 इयर्स त्यामध्ये काम केलं आणि 3 वर्षानंतर आम्हाला जाणवलं की वेब आणि मोबाईलमध्ये कॉम्पिटिशन खूप आहे. So we need to switch to the or shift to the new thing की जे की मार्केटची आता एकदम निश आहे, मार्केटमध्ये युनिक रिक्वायरमेंट आहे आणि कॉम्पिटिशन कमी आहे. त्यामुळे आम्ही 3 वर्षापूर्वी असं विचार केला की आम्ही AI आणि अनालिटिक्समध्ये आपण शिफ्ट करू आणि मग तिथे आम्ही त्यावरती काम चालू केलं. आता आपल्याकडे AI अनालिटिक्समध्ये ऑलमोस्ट 40+ रिसोर्स आहे आणि मोस्ट ऑफ the काम आपण AI, data science, data analytics, blockchain आणि सायबर सिक्युरिटी यामध्ये आपण खूप सारं काम करतोय सध्या आणि that too again out of India, कारण इंडियामध्ये बरेचसे चॅलेंजेस येतात आणि जो सिक्युरिटी कन्सर्न आहे तो इंडियामधले ते एक कन्सर्न आहे की आपल्या लोकांना सिक्युरिटीची व्हॅल्यू नाही आहे, but as compared to other countries they value their data. तर हे सगळं असं असताना आम्ही मग आता फुल्ली फोकस आमचा आहे की AI, ML, data analytics आणि सायबर सिक्युरिटी विथ ब्लॉकचेन या फोकसवरती आम्ही काम करतोय, जिथे की पूर्णपणे AI शिवाय तुम्ही मोस्ट ऑफ the things तुम्ही कामं करू शकत नाही आता इंडस्ट्रीमध्ये. आणि जर तुम्हाला खरंच इंडस्ट्रीमध्ये सर्व्हाइव्ह किंवा सस्टेन करायचं असेल तर आत्ताच्या कंडिशनला AI is the way to go ahead. Other गोष्टींचा तुम्ही विचार नका.
आपली कंपनी जी आहे त्या कंपनीला किती वर्ष झाले चालू करून? आणि दुसरं म्हणजे खरं तर बघायला गेलं एवढे मोठे प्लेयर्स असतात, कॉम्पिटिशन तगडी असते आणि त्यामध्ये आपला एक ग्रामीण भागातून आलेला एक युवक अशा पद्धतीनं काम चालू करतो, त्या पद्धतीनं हे सगळं जे कंपनीचं इस्टॅब्लिशमेंट करतो आणि त्याचा विस्तार करत जातो. हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये आलेल्या अडचणी असतील, संघर्ष असेल आणि कशा पद्धतीनं वेगवेगळ्या टप्प्यावरती तुम्ही त्याच्यामध्ये सोल्युशन्स आणली, काय चॅलेंजेस होती या मोठ्या जायंट सोबत कॉम्पिटिशन करताना, कामं मिळवताना?
नक्कीच. एक त्यामध्ये दोन्ही पण आहे. चॅलेंजेस जिथे असतात तिथे अपॉर्च्युनिटी असते. तर मेजर चॅलेंज मोठ्या जायंटसोबत काम करताना एक चॅलेंज असतं आपल्याला की त्यांच्याकडे मॅनफोर्स खूप असते. So they don't care about the people. मग ते by hook by hook client कसा ॲक्वायर करतील ते बघतात. बट लॉंगर रन ते सस्टेन होत नाही किंवा सर्व्हाइव्ह करत नाही क्लायंट बरोबर किंवा क्लायंटला जे डिलिव्हरी पाहिजे ती कम्प्लिटली भेटत नाही त्या केसमध्ये. हा बऱ्याचशा ठिकाणचा अनुभव आणि आहे. आणि आता काय झालं की जसा कोविड संपला त्यानंतर कोविड नंतर सगळ्या इंडस्ट्रीज हा MSME कडे जास्त वळालाय. कारण त्यांना माहिती आहे की मी जेवढ्या मोठ्या कंपनीला काम देणार आहे तेवढं जास्त बिलिंग पण जाणार आहे, क्वालिटी ऑफ वर्क मला भेटणार नाहीये. तर हा मोठा कन्सर्न आलाय. त्यामुळे बऱ्याचशा कंपनीज आता काय बघताय की मला छोटी ऑर्गनायझेशन पाहिजे जिथं की हॉनेस्ट आणि डेडिकेटेड फीडबॅक मला टाइम टू टाइम भेटेल आणि माझ्या डिलिव्हरीची टेक केअर केली जाईल. आणि त्याचमुळे आपलं जे इंडियामध्ये आता स्टार्टअपचं जे हे चाललेलं आहे, स्टार्टअपबद्दल जे लाईक गव्हर्नमेंटने जे इनिशिएटिव्ह घेतलाय किंवा स्टार्टअपमध्ये जे बूम करतो आपण इंडिया, हा त्याचाच एक मोटिव्ह आहे की मोस्ट ऑफ the कंपन्यांना स्टार्टअपमध्ये काय होतं की कॉस्ट अफोर्डेबिलिटी मिळते, डिलिव्हरी गॅरंटी भेटते आणि फोकस टीम भेटते. कारण जेवढी मोठी कंपनी म्हटलं तेवढं तुमचा फोकस डायव्हर्स असतो, तुम्हाला फोकस केलेल्या गोष्टी त्यांना भेटत नाही तिथे. तर आपण आपल्या ह्या याच्यातनं आपण तो फोकस देतोय कस्टमरला की आमच्याकडे ह्या गोष्टी आहे, आम्ही इथं निश आहोत आणि ह्या गोष्टी आम्ही तुम्हाला 100% डिलिव्हर करून देऊ शकतो, that too within a less timeline. As per जसं MNCs company किंवा मोठ्या कंपनी, प्रत्येकाचं कसं असतं की they take a time like a 6 month, 1 year, 2 years. तेच कामं आपण 3-3 महिन्यात, 4-4 महिन्यात कंप्लीट करून देतोय. तर हा आपला एक प्लस पॉईंट होतो की MSME जिथे येते तिथं प्लस पॉईंट हा असतो. कारण MSME मध्ये कुठलाही एम्प्लॉय असू द्या किंवा ओनर असू द्या, they work for the customer and ते treat customer as a god. आणि कस्टमरला क्वालिटी सर्व्हिस दिल्यानंतरच त्यांचं नाव होणार आहे आणि नाव झालं तरच पुढचे कामं भेटणार आहे. तर हा एक मोठा असतो. त्यामुळे MSME मध्ये हा एक बेनिफिट आहे की तुम्हाला तुमचं नाव करायचं असेल तर तुम्हाला क्वालिटी ऑफ वर्क आणि within a timeline at the affordable cost तुम्हाला ते डिलिव्हर करावं लागतं, जिथे की तुम्ही क्वालिटी आणि बाकीच्या गोष्टी कुठेही कॉम्प्रोमाइज नाही करू शकत. तर हाच एक मोटिव्ह आहे आमच्यावाला की आम्ही ज्यावेळेस कस्टमर बरोबर जातो तर आम्ही ॲज अ फाउंडर आहोत तर आम्ही सगळे टेक्निकल आहोत, आम्ही प्युअर बिझनेसचे नाही किंवा सेल्सवाले पीपल नाही आहे. सेल्सवाले कसे करतात, मोडून तोडून काही करायचं असतं, त्याला टार्गेट अचीव्ह करायचं असतं, त्यामुळे ते देतात नको ते कमिटमेंट आणि ते तिथं फुलफिल करायचा प्रयत्न करतात की हा ठीक आहे, आम्हाला हे करायचंय. आम्ही त्या मोडमध्ये जात नाही. आम्ही कस्टमरला एज्युकेट करतो फर्स्ट, कारण कस्टमरला एज्युकेट नाही केलं तर तो एक 2 महिने, 4 महिने, 6 महिने तुमच्याबरोबर राहील, त्यानंतर तो तुम्हाला बंद करेल. तर इन्स्टेड ऑफ that आमचा अप्रोच आहे की आम्ही एज्युकेट करतो कस्टमरला, कस्टमरला समजून सांगतो की तुमच्याकडे आता करंट काय आहे, त्यातलं तुमचं बेस्ट काय आहे ते तुम्ही कंटिन्यू करा, जिथं तुम्ही कमी पडताय तिथं तुम्हाला आम्ही ॲडिशनल सजेशन देतो. And that too, if you want to implement, you can come with us, or if you want to implement with others, you can go ahead. त्याच्यामध्ये आम्ही कॉम्प्रोमाइज नाही करत. त्यामुळे आम्ही दोनच गोष्टीवरती फोकस करतो, एक कस्टमर एज्युकेशन, त्याचं सॅटिस्फॅक्शन, आणि तिसरं प्राइस कॉम्पिटेटिव्हनेस. ह्या तीन गोष्टींमुळे आम्ही आज मार्केटमध्ये कॉम्पिट करू शकतोय मोठ्या मोठ्या जायंटला ॲज वेल, आणि तिथून आम्हाला बिझनेस चांगला मिळतोय. आणि मी प्राऊडली सांगतोय, आतापर्यंत आमच्याकडे सेल्स टीम नाहीये. Every business we are getting, that is through referrals only. Like मी आज गोपने सरांसाठी काम केलं, गोपने सरांना माझं काम आवडलं, त्यांनी मला पुढचे 2 रेफरन्स दिले आणि आम्ही हक्काने मागतो आमच्या कस्टमरकडे. तर 7 वर्षात आम्ही 100+ क्लायंटसाठी काम करून झालंय. अजूनही आमच्याकडे काही क्लायंट आहे की जवळ 7 वर्षापासून कंटिन्युअस रिटेनर बेसिसवरती ते आमच्याबरोबर ते काम करताय आणि त्यांना कुठलाही सॉफ्टवेअर रिलेटेड काही असलं ते सरळ सांगतात, असिमलेट टीम बघून घेईल आणि ते आमचं काय असेल ते बघतील, आम्हाला अदर ठिकाणी जायचं नाहीये. तर ह्या मेन गोष्टी असतात आणि इथूनच त्या गोष्टीवरती जास्त फोकस होतो. आज आम्ही असिमलेट स्टार्ट करून ऑलमोस्ट 6 वर्ष कंप्लीट झाले, 7व्या वर्षात आहोत आणि बऱ्यापैकी आम्हाला मार्केटमध्ये पण आमचं नाव झालंय आणि खूप साऱ्या नवीन लीड्स आम्हाला डायरेक्टली येतात आणि लोक डायरेक्टली कनेक्ट करतात.
नक्कीच. आपल्यासोबत NG Kharat साहेब देखील जॉईन झालेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. त्यांचेही काही प्रश्न आपल्यासाठी असतीलच, परंतु आपण बघितलं असेल की आपल्याकडे खरं तर आपल्या आज टायटलमध्येच आपण टाकलंय की AI आणि IT मधल्या संधी आहेत आणि शिवाय आपल्याकडे जे कल्चर आहे ते व्यावसायिक कल्चर नाही किंवा आपल्याकडे ज्या पद्धतीची इकोसिस्टम आपल्या कम्युनिटीमध्ये व्यवसायासाठी आवश्यक आहे त्या पद्धतीचं वातावरण म्हटलं किंवा तसे प्लॅटफॉर्म्स अजूनही समोर किंवा तो दृष्टिकोन आपल्या लोकांना अजूनही मिळताना दिसत नाही व्यावसायिकतेचा. नेमकं याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि काय लोकांनी नेमकं केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे व्यावसायिकतेच्या दृष्टीने विचार करायचं म्हटलं तर? खरात साहेब, आपल्याला एक प्रश्न विचारायचे
तर व्यवसाय नक्कीच.
आणि प्रेक्षकांनाही विनंती करेल, तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील संजयजींसाठी तर आपणही कमेंट करू शकतात.
व्यावसायिकतेच्या दृष्टीने बघायचं तर व्यवसायात उतरण्यासाठी मी सांगेल दोनच गोष्टी लागतात. एक लागतं की तुम्हाला नेटवर्किंग कॅपॅबिलिटी पाहिजे. तुम्हाला कुणाशी न लाजता तुम्ही कुणाशी बोलू शकले पाहिजे. व्यवसायाचे पहिला नियम आहे की तुम्ही कुठेही जा, न लाजता पाहिजे. जो समोर व्यक्ती दिसतोय त्याला भेटा, त्याच्याशी बोला, त्याच्याशी कनेक्ट करा, त्याचा काय बिझनेस आहे तो तुम्ही समजून घ्या, आपला काय बिझनेस आहे तो त्याला समजून सांगा आणि कुठं कोलॅबरेशन करू शकतो, ही एक गोष्ट, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, चुका करण्याची अबिलिटी ठेवा. जर तुम्ही चुकले तरच तुम्ही शिकणार आहे आणि ज्या चुका होत आहे त्या चुकांतून तुम्ही परत फक्त त्या चुका रिपीट होणार नाही, त्यातनं तुम्ही नवीन काहीतरी शिकलात आणि नेक्स्ट टाइम ती चुकी न रिपीट करता तुम्ही नवीन गोष्टी शिकून पुढे कसं जाऊ शकता. कारण की बिझनेस हा असा नाही की तुम्हाला एकदा तुम्ही स्टार्ट केला आणि लगेच होणार आहे. आणि बिझनेसचा रूल आहे 100,000 डे, मिनिमम 1000 डे तुम्ही बिझनेसमध्ये एका एंटिटीवरती किंवा एका कन्सेप्टवरती तुम्ही काम केलं पाहिजे. आणि 1000 डेज नंतर जर तुम्हाला वाटलं कुठे की नाही मला सक्सेस नाही भेटत आहे, then you can think. पण त्या 1000 डेमध्ये तुमचं प्रामाणिक एफर्ट्स पाहिजे आणि 24/7 वर्क करण्याची ॲबिलिटी तुमच्यात पाहिजे, की जिथं तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या पाहिजे आणि डोक्यात एकच पाहिजे, बिझनेस, बिझनेस, बिझनेस. तुम्ही जर हे 1000 डेज केलं तर मी तुम्हाला शुअर सांगतो, शुअर शॉट सांगतो, तुम्हाला बिझनेसमध्ये सक्सेस मिळण्यापासून कोणी थांबू शकत नाही. आणि त्यातले त्यात महत्वाची गोष्ट म्हणजे बिझनेसमध्ये फक्त तुम्ही ऑफिसमध्ये बसून बिझनेस होत नाही. As a business owner you should be on a field. तुम्ही फील्डवरती काम केलं तरच तुम्हाला नवीन कार नेटवर्क तयार होईल, नवीन नेटवर्क झालं तुमच्याबद्दल लोकांना माहिती होईल, लोकांना तुम्ही काय करता या गोष्टी कळाल्या तर लोक तुम्हाला त्या काइंडचे कामं तुम्हाला सजेस्ट करतील. कस्टमर ऑनबोर्डिंगवरती आपण फोकस केला पाहिजे. मॅक्झिमम कस्टमरला कामं देऊन आपण सर्व्हिसेस डिलिव्हर केल्या पाहिजे. Even though sometime we need to work on a no profit no loss as well. का तर त्या गोष्टीमुळे काय होतं की त्या कस्टमरकडे वेल विश तयार होतं आणि त्या कस्टमरकडनं फ्युचरमध्ये जे नवीन कामं येतात ते पण आपल्याला भेटत राहतील. प्लस आपण त्याच्याकडनं हक्काने रेफरन्स मागू शकतो की मला ॲडिशनल काय नवीन गोष्टी तुमच्याकडनं किंवा नवीन कस्टमर मला तुम्ही देऊ शकतात. तर बिझनेसमध्ये आता जे चालतं ते पूर्णपणे रेफरल बिझनेस चालतो. तुम्ही 100 सेल्सचे लोक ठेवा, पण सेल्सचे लोक असे फक्त तुम्हाला टार्गेट करण्यासाठी मीटिंग अटेंड करून देतील किंवा अरेंज करून देतील. क्लोजिंग नाही झालं तर लॉस तुमचा आहे, त्यांचा काही नाही आहे. तर ॲज अ बिझनेस ओनर तुम्ही फोकस असलं पाहिजे की आपल्याला कसा मॅक्झिमम बिझनेस आणता येईल आणि त्यासाठी आपल्या कम्युनिटीचा म्हणा किंवा आपल्या नेटवर्कचा यूज कसा करता येईल. आणि ज्या ते इन म्हणजे बिझनेससाठी लाईक ते बिझनेससाठी मार्केटमध्ये number of like community forums available आहे, जसे खरात सर आहे BNI मध्ये, त्यानंतर सॅटर्डे क्लब आहे. जर आपल्याला डोमेस्टिक बिझनेस करायचा असेल तर सॅटर्डे क्लब म्हणून एक आहे, त्यानंतर टाय ग्रुप आणखी एक आहे, त्यानंतर MCCI आहे. ह्या अशा मोठ्या मोठ्या ऑर्गनायझेशन आहे जिथं भरपूर सारे इव्हेंट्स, भरपूर साऱ्या गाईडलाईन्स, भरपूर सारे व्हेंचर कॅपिटलिस्ट तिथं अवेलेबल आहे, जे की वेळोवेळी गाईडलाईन देतात, जे की वेळोवेळी फंडिंगला पण अवेलेबल आहे. जर तुमची युनिक आयडिया असेल तर सगळ्या गोष्टी करता येतात, पण त्यासाठी फक्त एकच पाहिजे, तुमच्याकडे जिद्द आणि चिकाटी. ह्या दोन गोष्टी असेल तर तुम्ही काहीही करू शकता बिझनेसमध्ये. आणि मार्केटमध्ये एन नंबर ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहे. पुण्यामध्ये आज जर कोणी जरी आलं जो म्हणतो मला जॉब भेटत नाहीये, मी त्याला सांगेल तू फक्त लाज सोड, लाज शरम सगळी सोडून दे आणि भेटेल ते काम कर. महिन्याला 50,000 ते 1 लाख रुपये कमवणं काहीच नाहीये पुण्यामध्ये.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
नक्कीच.
मी काय बिझनेस करू शकतो? बिझनेस करण्यासाठी तुम्हाला पैसे लागत नाही. बिझनेस करण्यासाठी तुमच्यात लागते डेअरिंग आणि तुमच्यात लागते चिकाटी आणि जिद्द. या 3 गोष्टी जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही काहीही करू शकता आणि कसेही पैसे कमवू शकतात आज इंडियामध्ये.
संधी ओळखता आली पाहिजे बिझनेसची.
Yes, correct. तुम्हाला संधी आणि अपॉर्च्युनिटी, आणि इव्हन तुम्हाला संधी नाही भेटत आहे, तिथे गायडन्स करण्यासाठी पण भरपूर लोकं आहेत. तुम्ही जर गेले त्या फोरममध्ये, तिथे जाऊन बसले, सांगितलं मी असं-असं झालेलं आहे, मला काहीतरी अपॉर्च्युनिटी मी शोधतोय, तर सजेशन देणारे पण भरपूर आहे. अगेन फ्रॉम that suggestion तुमच्या काय कॅपेबिलिटी त्यानुसार तुम्ही ती संधी पण घेऊ शकतात आणि कोलॅबोरेशनसाठी पण भरपूर लोकं ओपन आहे आज पण मार्केटमध्ये.
खरात साहेब, तुमचे काय प्रश्न असतील तर विचारा. प्रसाद, तुमचे काय असतील तर विचारा. खरात साहेब, NG Kharat साहेब.
हॅलो, प्रसाद आहे मी आणि माझे बंधू प्रवीण पण आहेत अवेलेबल इथे. तर
हां.
हाय प्रसाद, हाय.
मी स्वतः स्टार्टअप, हॅलो.
बोला.
तर माझी स्टार्टअप आहे स्वतःची, माने इन्फोटेक नावाची. तर मी सध्या फक्त वेबसाईट डिझाईन डेव्हलपमेंटचे काम घेतो, प्लस डिजिटल मार्केटिंगचे काम घेतो सध्या.
ओके. ओके.
मला या सायबर सिक्युरिटी यायचं काय करावं लागेल आणि क्लायंट्स कसं मिळवता येईल?
वेबसाईटसाठी का फक्त? वेबसाईट आणि डिजिटल मार्केटिंगसाठी?
वेबसाईट डिझाईन डेव्हलपमेंट तर आहेच, प्लस जर सायबर सिक्युरिटीचा विचार केला तर कसं क्लायंट मिळवता येतील?
ओके. हं. तर सायबर सिक्युरिटीसाठी तुम्ही काय करू शकता, की आता आपल्या नेटवर्कमध्ये बरेचसे लोकं बँकिंग डोमेनमध्ये काम करतात आहे किंवा आता सध्या आपण स्टार्ट विथ काय करू शकता तुम्ही, की एक पॉडकास्ट चॅनल तयार करा तुमच्यावाला, जसं गोपने सरांनी केलं आहे, तसं एक पॉडकास्ट चॅनल तयार करा. तिथनं अवेअरनेस सेशन चालू करा, की सायबर सिक्युरिटी काय आहे? सायबर सिक्युरिटीमधल्या कुठल्या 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 गोष्टीवरती फोकस केला पाहिजे. आज लोकांना सायबर सिक्युरिटी म्हणजे काय, की माझ्यावर अटॅक नाही झाला पाहिजे एवढंच कळतं. पण फक्त तेवढंच नाहीये. There are n number of thing तुम्ही करू शकता. तर त्या गोष्टींसाठी तुम्हाला आधी तुम्ही एक अवेअरनेस सेशन चालू करा. त्यानंतर तुम्ही एक छोटे-छोटे इव्हेंट ऑर्गनाइज करा तुमच्या ऑफिसमध्ये, की जिथं समजा आता मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री घेतलं. मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये डेटा इम्पॉर्टंट आहे त्यांचा, पण तो डेटा असं अनस्कॅटर्ड पडलेला आहे, की कुणाला काहीच माहीत नाही त्या डेटाबद्दल, की काय यूज होतो आणि याचा काय दुरुपयोग होऊ शकतो. तर तुम्ही त्यांच्यासाठी एक क्लोज डिस्कशन घेऊ शकतात आणि तिथं त्यांना तो अवेअरनेस प्रोग्राम देऊ शकतात.
बरोबर.
त्यानंतर ईमेल एटिकेट्समध्ये तुम्ही ईमेलबद्दल त्यांना जागृती करू शकतात, की how to use email, spamming email कसे ओळखायचे, की आपल्या बाकीच्या गोष्टी कशा आपण त्यातल्या घेऊ शकतो. या सगळ्या गोष्टी आपण एक चॅनल बनवून तुम्ही जर तिथे घेतलं किंवा एक ब्लॉग राईट केले तुम्ही, ज्या ब्लॉगवरती तुम्ही त्या इंडस्ट्री स्पेसिफिक लोकांना तुम्ही अट्रॅक्ट केलं, त्यांना तिथे लाईक त्यांच्याकडनं रिव्ह्यू घेतले, त्यांच्याकडनं कमेंट घेतले, तर ह्या वेने आपण काय करू शकतो की पूर्णपणे बिझनेस तिथं आणू शकतो. आणि त्याचबरोबर तुम्ही मेनली ऍक्टिव्ह राहिलं पाहिजे लिंक्डइनवरती आत्ता सध्या, त्यानंतर ट्विटरवरती आणि फेसबुकवरती. ह्या तीन गोष्टी तुम्ही ऍक्टिव्हली करा. जर इंडियात तुम्हाला क्लायंट हवे असेल तर. आउट ऑफ इंडिया क्लायंट हवे असेल तर LinkedIn is the best option. आणि त्याचबरोबर तुम्ही वेबिनार अरेंज करा, वीकली एक वेबिनार ठेवा ज्यामध्ये तुम्ही हा अवेअरनेस प्रोग्राम स्प्रेड करताय आणि त्या अवेअरनेसमध्ये जे काही तुमचे हे असतील, काय म्हणतो आपण, जे काही गेस्ट तुम्हाला आलेले असतील याच्यासाठी, तर त्या गेस्टला तुम्ही काहीतरी ऑफर द्या की समजा 50% डिस्काउंट देतोय तुम्हाला की if you use this services, तर त्यावेळी तुम्ही तिथे कस्टमर अक्वायर करू शकता.
ओके. आणि हे जे प्लॅटफॉर्म आहे अपवर्क, फ्रीलान्सर, गुरु, ह्याच्यावरनं म्हणजे तेवढा रिस्पॉन्स येत नाही जेवढा एक्सपेक्टेड आहे. तर ह्याच्यासाठी काय सजेस्ट करसाल की ते करायला पाहिजे का रेफरन्सनी it will be better?
तर त्यासाठी कसं आहे माहिती आहे का, तिथे प्रोफाईल जनरेट होण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल आणि त्या केसमध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेल की जे काही कस्टमर बरोबर तुम्ही काम करताय त्यांच्याकडनं कंपल्सरी टेस्टिमोनियल घ्या आणि ते टेस्टिमोनियल तुम्हाला साईटवरती दाखवा तिथं. की समजा तुम्ही दोन कस्टमरवर काम करताय, दोघांचाही फीडबॅक घ्या, तर व्हिडिओ घ्या किंवा टेक्च्युअल घ्या आणि तो तिथं डिस्प्ले होऊ द्या. तर त्याने काय होतं की ज्यावेळेस नेक्स्ट टाइम कस्टमर तुमच्याकडे येतो तर त्यावेळेस तो काय बघतो की हा अरे ह्या पर्सनने माझ्यासाठी काम, म्हणजे कोणासाठी तरी काम केलं आणि त्याने पॉझिटिव्हली फीडबॅक दिलाय. पण अपवर्क म्हणा किंवा जे फ्रीलान्सर पोर्टल आहे, that takes time. Already तिथं आता ह्या वेबसाईट बनून जवळजवळ मार्केटमध्ये येऊन 20-20, 25-25 वर्ष झाली आहे आणि तिथे खूप सारे सिनियर ऑलरेडी बसले. आणि कसं राहतं, जेवढा जास्त रिव्ह्यू जेवढे जास्त तेवढं तुम्ही टॉपला असणार आहे.
Right.
आणि नवीन प्रोफाईल क्रिएट केली तर तुम्हाला त्या लेवलला येण्यासाठी तुम्हाला वर्ष 6 महिने तरी वेळ द्यावा लागेल. तर तो वेळ तुमचा तिथं जाणार आहे.
Okay.
मी तुम्हाला म्हणेल की तिथं तेवढ्यावरतीच नका थांबू, तुम्ही अलॉंग विथ that तुम्ही बाहेर मार्केटमध्ये जे बिझनेस ग्रुप आहे ते जॉईन करा, तिथे येऊन तुमच्या प्रॉडक्टबद्दल सांगा आणि तिथून मग तुम्हाला कस्टमर बेस म्हणून मॅक्झिमम लोगो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ऍड करा. जेवढे जास्त लोगो तेवढा तुमच्या मार्केटमध्ये अवेअरनेस वाढेल आणि एकदा अवेअरनेस वाढला की लोक स्वतःहून तुमच्याकडे येतील. तर लोक बघतात की तुमच्याकडे किती काम करतात तुमच्याबरोबर.
Okay. हं, हं.
हे Maximum बिझनेसमध्ये तुम्ही ह्या गोष्टी फोकस करा.
Right. Yes. Thank you.
Kharat साहेब, तुमचं काय आहे का? NG Kharat साहेब. ठीक आहे, आवाज खरात साहेबांचा येत नाही. आपण समारोप करूया. समारोपीय सत्रामध्ये आपण जे आहे काय सांगाल समाज बांधवांना, काय संदेश द्याल किंवा समाजातले जे काही युवक आहेत, जे शिक्षित आहेत, उच्च शिक्षित, त्यांच्यासाठी काय संदेश असेल?
एकच माझ्याकडनं म्हणजे मेन संदेश हाच असेल की तुम्ही एज्युकेशन झालं म्हणजे सगळं काही आलं असं नाहीये. एज्युकेशनमध्ये आपण फक्त अकॅडमिक स्टडी केला आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला समाज स्टडी करायचा आहे आणि समाज स्टडी करून तुम्हाला समाजाच्या फ्लोमध्ये येऊन कसं आपण समाजाच्या बरोबर राहून आपल्याला जे हवं आहे ते मॅक्झिमम आपण गेन करू शकतो. आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहे की इंडस्ट्री ट्रेंड काय आहे ते ओळखा, त्या रिलेटेड स्किल शिका आणि ते स्किल घेऊन तुम्ही मार्केटमध्ये आले की मार्केट तुमचं होतं. कारण आत्ता काय होतं की मी मॅक्झिमम समाज बांधव बघितले, जेवढे पण माझ्याकडे येतात किंवा जेवढे मला कनेक्ट करतात, ते standard web development, mobile development एवढ्यावरतीच काम करतात ते. याच्या पलीकडे नवीन गोष्टी शिकायला तयार नाहीये. आणि वेब डेव्हलपमेंट आणि स्टँडर्ड तुमच्या या गोष्टींमध्ये 100 म्हणजे हजारो कॉम्पिटिटर आज तुम्हाला, त्यामुळे तुम्ही तिथं सस्टेन नाही करू शकत आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की आपले समाज बांधव मेनली कमी पडतात ते कम्युनिकेशनमध्ये, कारण कम्युनिकेशन चांगलं नसतं, ग्रामीण भागातून आलेले असतात. जवळजवळ 80% मी सांगेल की आपल्यातले समाज बांधव जे ते स्ट्रगल करतात. इव्हन दो मी पण कधी कधी स्ट्रगल करतो, it's not like I am a fluent, पण त्या गोष्टी आपण ते फेअर कुठेतरी कमी केलं पाहिजे आणि आपण त्यातनं पुढे गेलो पाहिजे आणि नवीन नवीन गोष्टी अप्लाय करून स्वतःवरती आपण त्या गोष्टी ओव्हरकम करत आपलं फेअर कमी केलं पाहिजे आणि मार्केटमध्ये आलं पाहिजे. आणि मार्केटमध्ये जर सर्व्हाइव्ह करायचं असेल तर एकच गोष्ट आहे, be at a top and niche. हे जर गोष्टी तुम्ही तुमच्याकडे ठेवल्या तर लोक तुमच्या मागे पळत येतील, तुम्हाला लोकांच्या मागे पळायची गरज नाही. That too either in a job or maybe in a business. कुठेही जा तुम्ही, हे प्रिन्सिपल ॲप्लिकेबल आहे की तुम्ही निशमध्ये राहा, म्हणजे युनिकमध्ये तुम्ही खेळाल आणि तिथे तुम्हाला डिमांड जास्त राहील, सप्लाय कमी राहील. तर ह्या गोष्टी घेऊन आपण मार्केटमध्ये उतरलं पाहिजे. आणि त्यासाठी जसं गोपने सरांनी जो टॉपिक घेतला होता AI opportunities आणि त्यातले चॅलेंजेस आणि एथिकल कन्सिडरेशन जर आपण घेतले सगळ्या गोष्टी, तर खूप काही करण्यासारखं आहे आणि खूप ऑपॉर्च्युनिटी आजही मार्केटमध्ये अवेलेबल आहे. फक्त राईट वेने ट्रेनिंग किंवा राईट वेने त्याचे गोष्टी शिकणे आणि ते अप्लाय करणे डे टू डे लाईफमध्ये, एवढं केलं तर मार्केट तुमचं आहे आणि अँपल ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहे. जसं की रिसेंट एक्झाम्पल सगळ्यांनीच आता शॉकिंग न्यूज आहे सगळ्यांनाच की ChatGPT सांगत होतं, ज्या ChatGPTच्या बेसवरती NVIDIA आहे, म्हणजे सरळ सांगत होते की आमच्यापेक्षा कोणीच नाही वरचढ. काय होतं ते कुणाच्या जीवावर सांगत होते? AIच्या. त्याच जसा डीपसेक आला चायनाचा, एव्हरीथिंग is down. त्यामुळे AI हा तुमच्या अपॉर्च्युनिटी खात नाहीये, AI तुम्हाला नवीन नवीन अपॉर्च्युनिटी ओपन करून देतोय. पण आपली मेंटॅलिटी पाहिजे की नवीन काय येतंय मार्केटमध्ये, मी ते शिकल आणि त्याच्याबरोबर मीच राहील. मी जुन्या हिस्ट्रीमध्ये किंवा जुन्या घिसेपिट्या गोष्टींमध्ये मी अडकून नाही पडणार मला. आणि तुम्ही जर ते स्वतःला तिथं ठेवलं नाही आणि तुम्ही जर नवीन नवीन गोष्टी, जसं मार्केट ट्रेंड चाललाय त्या ट्रेंडमध्ये तुम्ही इव्हॉल्व राहिला तर डेफिनेटली सक्सेस तुम्हाला भेटेल, काहीच ऑप्शन नाही. पुण्यामध्ये आपलं ऑफिस बाणेरला आहे.
नक्कीच सर. पुण्यामध्ये ऑफिसचा पत्ता विचारतायत, बाणेरमध्ये आहे आणि कंपनीचं नाव विचारतायत.
हो.
ॲसिमिलेट टेक्नॉलॉजी
कंपनीचं नाव
Private limited. चला ठीक आहे. तर AI मध्ये ऑपॉर्च्युनिटीज आहेत, चॅलेंजेस पण आहेत त्याचे. सगळ्या गोष्टी डिटेल आपल्याला डिस्कशन करायचं म्हटलं AI वरतीच नुसत्या तर एक स्वतंत्र सेशन त्याच्यावरती होऊ शकतो असा विषय आहे. नवीन विषय आहे आणि आपल्या सर्वांसाठी खरा तर तो भविष्य काळामध्ये सर्व क्षेत्रासाठी उपयुक्त विषय आहे. आणि त्या क्षेत्रामध्ये रोबोटिक्समध्ये असेल किंवा सायबर सिक्युरिटीमध्ये, AI मध्ये आपण काम करतात आणि एक आदर्शवत व्यवसाय जो आहे, समाजातल्या युवकांना खरं तर आदर्श कुणाकडे बघितला पाहिजे अशा पद्धतीचे उद्योजक जे आहेत आपल्यातले, जे पुढे जात आहेत, व्यवसायाच्या संधी स्वतः शोधून तिथे स्थापन करतायत व्यवसाय आणि आपल्या सगळ्यांना एक ऑपॉर्च्युनिटीज आणून देत आहेत. रोजगाराच्या ऑपॉर्च्युनिटीज असतील किंवा आपल्यातल्या इतरांसाठी एक ती पाऊलवाट ठरते. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये रोजगाराच्या संधी ज्या आहेत, व्यवसायाच्या संधी आहेत, या कशा पद्धतीने आहेत यावरती आपल्याला संजयजींनी फार चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि या रविवारी आपल्याला ते कात्रज येथील आपलं जे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर उद्यान आहे या ठिकाणी ते मार्गदर्शनासाठी, भेटीसाठी आणि साप्ताहिक पूजेसाठी देखील येणार आहेत. त्याबद्दल आपल्या जे कोणी या भागातले बांधव आहेत, प्रसादजी विशेषतः तुम्ही वेळ काढून या, कारण की तुम्ही शेजारीच राहता. आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो. हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. त्यांचे आभार मानतो संजयजीचे. धन्यवाद.
धन्यवाद गोपने सर.
धन्यवाद सर. धन्यवाद. खूप छान गाईडन्स दिला आपण. धन्यवाद.
Thank you.